मुख्याध्यापक शाळेत मुलांचे ॲडमिशन घेताना पालकांना सांगतात की, तुम्हाला मुलांसाठी शाळेत वह्या, पुस्तके, बूट, गणवेश, शाळेची बस हे शाळेतलेच घ्यावे लागेल. पुणेरी पालक: पण मुले आमचीच आणली तर चालतील ना? नवऱ्याला बोलण्यासाठी आता बायकांचं एक नवीनच चालू झालंय की बायको नवऱ्याला म्हणते की भाजी आणण्यापासून, घरातला किराणा आणण्यापासून ते विश्वचषक जिंकून आणण्यापर्यंत आम्हालाच कामे करायला लागतात. आता तुम्ही बसा फक्त हातात मोबाईल घेऊन नुसत्या कमेंट टाकत. गण्या कसा बोलतो ते बघा. पोरींना प्रपोज पहिला करायचं पोरांनी. पोरींना फॉलो करायचं पहिला पोरांनी. पोरींना हाय बोलायचं पहिला पोरांनी. पोरींना गिफ्ट पण पहिल्यांदा द्यायचं पोरांनीच. पोरींना सॉरी पण बोलायचं पहिला पोरांनीच. पोरांनाच पहिल्यांदा ब्लॉक केलं जातं. मग लेडीज फर्स्टचा फॉर्म्युला आणला कोणी असेल बरं? मी माझ्या हृदयाला विचारलं, मला झोप का येत नसेल? मी प्रेमात तर पडलो नसेल ना? मग माझं हृदय बोललं की, अरे दुपारी झोपला होतास, उगाच प्रेमात पडल्याचं नाटक करू नको. खूप दिवसातून मला माझी शाळेतील जुनी मैत्रीण भेटली. मग काय, इकडच्या तिकडच्या गप्पा रंगल्यानंतर गाडी संसाराच्या रुळावर आली आणि तिने मला विचारलं, तुला मूलबाळ किती आहेत? मग मी म्हणाले दोन, पहिलीला एक, तिसरीला एक. ती माझ्याकडे आश्चर्यचकित होऊन बघायला लागली. अवघड आहे मराठी भाषा समजायला. घरातले पण खतरनाक असतात राव. सिरियलमध्ये लव्ह स्टोरी पूर्ण होत नसेल तर दुःखी होऊन जातात आणि आपल्या मुलाची लव्ह स्टोरी कळली तर त्याला तुडव तुडव तुडवतात. एका सुनेने असा विचार केला की सासरी गेल्या गेल्या स्वयंपाक करावा लागेल म्हणून उशिरा घरी जाते म्हणजे स्वयंपाक करावा लागणार नाही. पण ती घरी पोचल्या पोचल्या सासूचा आवाज आला, सुनबाई आज जेवायला काय बनवणार?
शिक्षक: आपले आपले नाव इंग्रजीत लिहा. विद्यार्थी: लाईट, मूनलाईट, नो लाईट. शिक्षक: हे काय लिहिलंय? विद्यार्थी: किरण, चंद्रप्रकाश, अंधारे.